बीडची गुंडगिरी आणि दहशत संपूर्ण राज्यभर चर्चेचा विषय बनलेली असताना आता बीडच्या कारागृहात दोन गँगमध्ये तुफान राडा झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार फक्त तुरुंगातील दोन गटातील हाणामारी आहे की भविष्यात घडणाऱ्या गँगवॉरचा इशारा? पण ही हाणामारी जेलमध्ये होतेच कशी, हा प्रश्न आहे. याला जबाबदार कोण? अशा हाणामाऱ्या जेलमध्ये घडल्यानंतर काय शिक्षा होते आणि कैद्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेतं? या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. जेल हा राज्याचा विषय आहे, त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांमध्ये तुरुंगाचे नियम हे वेगळे आहेत. राज्यांचे स्वतःचे जेल मॅन्युअल आहेत. जेल मॅन्युअल हे एक नियम पुस्तक आहे ज्यामध्ये तुरुंगातील कैद्यांसाठी नियम आणि कायदे लिहिलेले असतात. त्यानुसार कारागृह प्रशासन काम करत आहे. जेल मॅन्युअलमध्ये कैद्यांचं राहणं, खाणं, कामाचं वाटप आणि फाशी संपवण्याचे नियम ठरवलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने भारतात एकूण 8 प्रकारचे तुरुंग आहेत. कारागृह हा राज्याचा विषय आहे, त्यामुळे कारागृह राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात. कैद्यांची सुरक्षा, राहण्याची व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधांसाठी सरकार वेळोवेळी केंद्र सरकारकडून मदत घेत असतं. तर ही जबाबदारी कोणाची? जेलमध्ये कैद्यांची सुरक्षा राखण्याची जबाबदारी ही संबंधित राज्य सरकार आणि कारागृह प्रशासनाची असते, जिथे कैदी बंदिस्त असतात. तुरुंग आणि कैद्यांचं व्यवस्थापन ही संबंधित राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेश प्रशासनाची जबाबदारी आहे. तुरुंगातील सुरक्षा आणि शिस्त राखणं हे कारागृह प्रशासनाचं मुख्य काम आहे. कारागृह व्यवस्थापनासाठी कायदे आणि नियम राज्य सरकारद्वारे बनवले जातात, जेणेकरून कैद्यांची सुरक्षा आणि हक्क जपले जातील. राज्य सरकार वेळोवेळी केंद्र सरकारकडून मदत घेत असतं. तुरुंगात मारामारी झाली तर काय शिक्षा होते? तुरुंगामध्ये सहसा आचारसंहिता उल्लंघनाबद्दल बोलणारी नियमावली असते आणि त्यापैकी बरेच सामान्यतः किरकोळ किंवा मोठे उल्लंघन म्हणून वर्गीकृत केले जातात. तस्करी, मर्यादेबाहेर जाणं, मारामारी, ड्रग्ज असणे ही यादी पुढे जाऊ शकते आणि बहुतेक शिक्षेच्या काही मूलभूत मार्गदर्शक तत्वांसह असतात, ज्यामध्ये दुकान गमावणे किंवा भेट देण्याचे विशेष अधिकार गमावणे किंवा काही दिवस विहिरीत राहणे आणि विहिरीत काही गंभीर वेळ घालवणे अशा कोणत्याही प्रकारच्या शिक्षेपासून ते असू शकतात. काही उल्लंघनावर फौजदारी आरोपांचा विचार केला जाऊ शकतो, ज्यामुळे दोषी आढळल्यास प्रत्यक्षात अधिक शिक्षा होऊ शकते. तर या तुरुंगातील हिंसक गुन्ह्यांची कारणं काय आहेत? तुरुंगातील हिंसाचाराच्या अनेक प्रकरणांमध्ये तुरुंगातील खराब व्यवस्थापन हे एक कारणीभूत घटक असू शकतं. ज्या तुरुंगाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं जात नाही तिथे ड्रग्ज आणले जाऊ शकतात. ज्या कैद्यांना बेकायदेशीर पदार्थांची उपलब्धता मिळते ते त्याचा गैरवापर करू शकतात, ज्यामुळे ड्रग्ज व्यवहार चुकीच्या झाल्यामुळे किंवा त्या पदार्थावर वाईट प्रतिक्रिया झाल्यामुळे हिंसाचाराच्या घटना घडू शकतात. क्वचित प्रसंगी अवैध सेल फोन तुरुंगात असलेल्या लोकांमध्ये आणि तुरुंगाबाहेरील व्यक्तींमध्ये संवाद साधण्यास परवानगी देऊ शकतात, ज्यापैकी काही जण इतरांना हानी पोहोचवू इच्छितात. तुरुंगातील हिंसाचाराची कारणे टोळीशी संबंधित असू शकतात. टोळ्या तुरुंगात उपस्थित असतात आणि त्या तुरुंगाच्या भिंतीच्या आत आणि बाहेर विकसित झालेले गट आणि युती समाविष्ट असतात. तर बीडमध्ये घडलेलं प्रकरण नक्की काय आहे?
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि त्यांच्या हत्येचा आणि खंडणीचा आरोप असलेल्या Valmik Karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा दावा भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी केलाय. बीड जिल्हा कारागृहात सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास बबन गीते याच्या समर्थक कैदी आणि परळीतील विरोधी गटातील कैदी यांच्यात मारामारी झाली. यामध्ये Valmik Karad आणि सुदर्शन घुलेला देखील मारहाण करण्यात आली असा दावा सुरेश धसांनी केलाय. MCOCA कायद्याअंतर्गत आरोपी असलेला Valmik Karad आणि सुदर्शन घुले हे दोघे सध्या बीडच्या कारागृहात कैद आहेत. तुरुंगात गीते गँगकडून वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचं बोललं जात आहे. तर हा बबन गीते नक्की कोण आहे? गेल्या 9 महिन्यांपासून बबन गीते हा फरार आहे. बापू आंधळे हे मरळवाडीचे सरपंच म्हणून निवडून आले होते. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडून याने हत्या केली होती. सरपंच बापू आंधळे खून प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते याच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि खून प्रकरणातील आरोपी बबन गीते अद्याप फरार आहे. तुरुंगात घडलेल्या या घटनेमुळे तुरुंग व्यवस्थापनाचे वाभाडे निघालेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करा. धन्यवाद.